हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओ दोन दिवस झाले आले नाहीत, तर आता असं नाही होणार, असं मी प्रयत्न करेन रोज व्हिडिओ येतील. तर व्हिडिओला सुरुवात झाली. सगळ्यात अगोदर सांगेन की जे नवीन असतील आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं तर त्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघून झालं की लगेच सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं त्यांच्यासाठी सांगितलं. आणि आपले व्हिडिओ रोज दुपारी तीन वाजता येतात. हा कधीतरी आज पण बघा थोडासा लेटच झालेला आहे, तर कधीतरी असा प्रॉब्लेम होतो आणि काहीतरी, आणि त्याच्यामुळं मग व्हिडिओ थोडासा लेट येतो, पण शक्यतो व्हिडिओ आपले दुपारी तीन वाजता येतात आणि मी तीन वाजता व्हिडिओ पोस्ट करायचा, अपलोड करायचा प्रयत्न करत असते. तर थोडा मागं पुढे होईल. तर इकडे मी आता काय क्लिनिंग करते, कारण चार दिवस खूप क किचनमध्ये ना पसारा वगैरे झालेला आणि खूप हे झालेलं, मेसी झालेलं किचन. तर मग म्हटलं की आज मी सगळ्यात पहिल्यांदा सगळं झाडून वगैरे सगळं काढून घेतलं आणि सगळं स्वच्छ केलं. नुसतं आज क्लिनिंगच करते आहे दिवसभर. तर म्हटलं की किचनचं क्लिनिंग वगैरे करून घ्यावं. तर हे नेहमीचंच असतं, पण सकाळ संध्याकाळ मी म्हणजे रात्रीचं पण कसं जेवण वगैरे झालं की सगळी भांडी वगैरे घासली की तेव्हा पण मी घासून वगैरे ठेवते सगळं, आणि सकाळचं पण असतं. तर पण चार दिवस मला किचनमध्ये यायचं नव्हतं आणि मग त्याच्यामुळे काय खूप खराब झालेलं होतं शेगडी पण आणि तो ओटा पण नुसतं पुसून वगैरे ठे ठेवायचे, त्याच्यामुळं काय तेलकट वगैरे झालेलं होतं. तर मग आज सगळंच मी क्लीन करून टाकलं. आणि पाण्याची जी प्यायची टाकी असते पा पाणी प्यायची, तर ती पण दोन दिवस झालं मोकळी केली नव्हती, तर तेच पाणी टाकीमध्ये होतं. तर मग म्हटलं की त्याच टाकीतलं पाणी यूज करावं आणि मग त्याने सगळं धुवून वगैरे काढून घेतलं, म्हणजे कसं ती टाकी पण मोकळी झाली आणि क्लीन पण झालं. तर आता शेगडी वगैरे आणि किचन ओटा तरी माझा क्लीन करून झाला आहे. आणि ते अंशू होता, तर अंशूबरोबर मी बोलत होते. तर म्हटलं अजून मला स्वयंपाक पण करायचा होता, तर म्हटलं की अगोदर पहिलं ही क्लीन, मला ना ते असं किचन एकदम असं घाण वगैरे असं मेसी असलं काय म्हणजे चांगलं नसलं व्यवस्थित, तर मग मला स्वयंपाक पण करायची इच्छा होत नाही. मी डबल काम करेन, पण असं खराब किचनवरती मी स्वयंपाक कधी करत नाही, मला एकदम क्लीनच लागतं. तर त्याच्यामुळे अजून स्वयंपाक पण करायचा आहे. आता पुन्हा तसंच होणार आहे, पण मला ते जमत नाही, त्याच्यामुळं मग मी प अगोदर क्लीन करून घेतलं आणि नंतर आता स्वयंपाक करून घेणार. आता जी काय भांडी पडलेली होती कुकरला काय झालेलं नव्हतं, पण म्हटलं की आता हायच किचनवरती ठेवलेला होता तर थोडासा हात फिरवून घ्यावा त्याच्यावरती. तर चहाची वगैरे भांडी पडलेली होती, तर जास्त नव्हती, थोडीशीच होती, मग ती पण घासून वगैरे घेतली आणि पाणी वगैरे भरायचं होतं. तर सकाळी उठल्यापासून जशी आंघोळ वगैरे केली तसं पहिल्यांदा झाडू हातात घेतला, सगळं क्लीन वगैरे केलं, झाडलं आणि बेडवरच्या बेडशीट्स वगैरे चेंज केल्या, उशीचे कवर चेंज केले आणि ब्लँकेट्स वगैरे होते तर मी ते मशीनमध्ये टाकून ठेवलेत. अजून मला मशीन पण लावायची आहे, पण किचन छोटं असल्यामुळे काय होतं, इथे जर मशीन लावली तर मग उभं राहता येत नाही आणि मग किचनमध्ये आपण एकच काम करू शकतो. एकतर मशीन लावून ठेवा, नाही तर मग स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर तो करा, नाही तर मग इतर कामं दुसरी असतील तर ते मग त्याच्यामुळे एक एकच काम करावं लागतं, डबल काम होत नाही किचनमध्ये, कारण किचन खूप छोटं आहे, जागा अजिबात नाही आहे. तर आता सगळं भांडी वगैरे घासून वगैरे झाली आणि मग टाकी भरायला लावले. तोपर्यंत म्हटलं ही भांडी सगळी मांडून घ्यावीत. तर थोडीशीच होती भांड्यांची, मला भांडी लागणार होती, ती मी ओट्यावरतीच ठेवली. तर आज ना मला अजून बाहेरचं पण क्लीन करायचं आहे, तर स्टोरेज बॉक्स वगैरे आपले असतात तर ते पण क्लीन करायचं आहे आणि टेबल वगैरे. तर काय झालं, मुलं कशी सगळं सामान वगैरे त्यांना लागेल ते वस्तू घेतात आणि तिकडेच ठेवून देतात, उचलत नाहीत. आणि धूळ पण आता खूप येते, एवढ्या वरती असलं तरी पण खूप पण जा एवढी धूळ येते ना आणि जाळ्या पण एवढ्या होतात, काय विचारूच नका. किती पण स्वच्छ केलं आणि किती पण पुसलं ना, रोज जरी तुम्ही पुसलं ना तरी रोज त्याच्यावरती धूळ बसलेली असते आणि आपण किती पण क्लीन करा ते उद आज जरी क्लीन केलं तरी उद्या तुम्ही तिथे जाऊन हात फिरवून बघितला तर तुम्हाला तिकडे धूळ दिसणारच. तर आता सगळं किचन ओटा वगैरे क्लीन करून झालं आणि शेगडी पण सगळं स्वच्छ झालं, सगळं क्लीन झालं होतं किचनमधलं. तर म्हटलं की आता लागले स्वयंपाकाला पण सुरुवात करावी, पण स्वयंपाकामध्ये आज मी काही जास्त बनवणार नव्हते, तर भात पण शिल्लक होता आणि मग म्हटलं की चला आज पराठेच बनवूया. तर दुधी भोपळा होता तर तो अर्धाच होता, अर्धा मी बनवलेला आणि अगोदर तर अर्धा राहिलेला शिल्लक, तर तो तसाच होता, आता अर्धाच आहे. तर म्हटलं की दुधी भोपळ्याची भाजी बनवली तर मुलं खाणार नाहीत, मग म्हटलं की जाऊ दे आज दुधी भोपळ्याचे पराठेच बनवते. पण दुधी भोपळा कसा अर्धाच होता, तर मग म्हटलं की आता ह्याच्यासोबत दोन बटाटे पण मी घेतले. तर तो कमी असल्यामुळे, दुधी भोपळा कमी असल्यामुळे मी बटाटे घेतले नाही, तर जर मग पूर्ण दुधी भोपळा असता तर फक्त दुधी भोपळ्याचेच पराठे केले असते, पण कमी होता म्हणून मी बटाटे घेतले. पण दुधी भोपळा आणि बटाटे दोन्हीचे मिक्स पराठे बनवले ना तरीसुद्धा खूप छान लागतात आणि एकदम टेस्टी होतात आणि एकदम हेल्दी ऑप्शन आहे हे पराठ्याचं. आणि मुलं ना दुधी भोपळा अजिबात खायला मागत नाहीत, भाजी वगैरे म्हणा, हलवा वगैरे बनवला तर खातात, पण भाजी वगैरे असं काय बनवलं तर बिलकुल खात नाहीत. तर मग म्हटलं की आज आपण पराठेच करूया. तर बटाटे आणि दुधी भोपळा कुकरला मी शिजवून घेणार आता. तर आता मी कुकर लावून घेत घेणार आहे आणि याच्या तीन चार चांगल्या शिट्ट्या काढणार, कारण काय दुधी भोपळा आणि बटाटा चांगला नरम शिजला पाहिजे. तर ह्या कुकरची शिट्टी ना होते लगेच खाली बसते, म्हणजे व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे मग मी चार शिट्ट्या केल्या. तुमचं कुकर व्यवस्थित असेल तर मग तीन शिट्ट्या केल्या तरीसुद्धा चालतील. आता कुकर होतोय तोपर्यंत म्हटलं काय करायचं, तर हे सोनं तुम्हाला सांगितलंच ना, मला स्वच्छ करायचं होतं टेबल आणि स्टोरेज बॉक्स वगैरे. पण मी इकडे स्वच्छ करायला आले आणि इथे एवढा पसारा पडलेला होता. पण कुकरच्या शिट्ट्या आणि होईपर्यंत आणि कुकर थंड होईपर्यंत जेवढं होईल तेवढं मी इथं काम केलं. अगोदर तर इथला सगळा पसारा वगैरे उचलून घेतला आणि जे नको आहे ते पण इथं पडले, जे पाहिजे ते पण पडले. तर मग थोडं चेक करत करत जे नको आहे ते लगेच कचऱ्यात टाकून दिलं आणि जे आहे पाहिजे आहे काय त्याच्या एक्सपायरी वगैरे काय झालं आहे का ते वगैरे चेक केलं. असं सगळं स्वच्छ करतानाच बघितलं, म्हणजे कसं डबल डबल परत काम लागणार नाही. तर म्हटलं की कुकर थंड वगैरे होईपर्यंत जेवढं होईल तेवढं काम करून इथलं घ्यायचं आणि टेबलच फक्त साफ करणार होते. आणि म्हटलं की स्टोरेज बॉक्स कसा वरणं वरणं नुसता पुसून काढेन, पण टेबलवर एवढा पसारा पडलेला आणि मुलांचे इथं आता मी सगळे पुस्तकं वगैरे सगळं बुक्स वगैरे उचलून ठेवले. तर ते कसे अगोदरचे गेल्या वर्षीचे पण बॅगेत आहेत आणि परत या वर्षीचे पण तर दहावीचे वगैरे बुक्स आहेत. तर मग ते त्याला ठेवायला जागा नाही आहे आणि स्टोरेज बॉक्समध्ये ना नुसतं हे टाक ते टाक ते टाक करून नुसता स्टोरेज बॉक्स भरून ठेवला आहे. म्हणजे लागणाऱ्या गोष्टी पण ठेवल्या तर न लागणाऱ्या पण गोष्टी मुलांच्यापेक्षा मुलांचे पप्पाच काय पण आणतात आणि टाकतात, हे राहू दे ते राहू दे ते राहू दे करून नुसता धिंगाणा घातला आहे त्या स्टोरेज बॉक्समध्ये. मग म्हटलं ह्याला साफ करायला तर खूप वेळ लागणार आहे आणि ह्याला टाईम घेऊनच व्यवस्थित साफ केलं पाहिजे आणि नको त्या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत. तर मग मी जे जेवढं टेबलवरचं होतं तेवढंच अगोदर काढून घेतलं आणि सगळं आणि टेबल वगैरे पुसून स्वच्छ करून ठेवला, पण स्टोरेज बॉक्स वगैरे काही स्वच्छ केलं नाही. तर म्हटलं की आता कुकर थंड झाला आहे म्हटलं आणि हे पण थंड थोडंसं झालेलं होतं. तर म्हटलं की भूक लागली, मुलांना पण लागली होती आणि मला पण. म्हटलं की अगोदर पराठे वगैरे बनवून घ्यावेत, खाऊन पिऊन मग नंतर स्टोरेज बॉक्स साफ करायला ना खूप वेळ लागणार होता. तर म्हटलं की ते नंतर काम बघता येईल, पहिल्यांदा पराठे करून घेते म्हणून त्या ते काम अर्ध्यावरच सोडलं आणि किचनमध्ये आले. आणि आता हे बटाटे आणि दुधी भोपळा होता तर तो ना मॅशरने चांगला मॅश करून घ्यायचा, कारण ह्याच्यामध्येच आपल्याला पीठ टाकून मळायचं आहे पराठ्याची कणिक जी काय असेल ती. तर मग हे चांगलं चांगलं नरम शिजलं ना तर चांगलं मॅश पण होतं, अजिबात काही गुठळ्या वगैरे राहत नाहीत. तर आता बघा चांगलं मॅश झाले. तर याच्यामध्ये ना मी गव्हाचं पीठ घालते. तर साधारणतः मी ना दोन मोठ्या वाट्या पीठ घातलं होतं, तर थोडंसं कमीच असेल, मोठ्या म्हणजे एकदम भरून नव्हतं घातलेलं.
तर ना ह्याच्यामध्ये कसं आपल्याला लागलं तर पुन्हा पण आपल्याला पीठ टाकता येतं, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तर कणिक वगैरे घातली, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं, लाल तिखट घातलं गरजेनुसार, गरम मसाला घातला एक चमचा आणि धना आणि जिरा पावडर घातलेली आहे. तर हे धने जिरे पावडरवर मी आत्ताच बनवली, फ्रेश आहे एकदम, खमंग सुगंध सुटलेला. आणि इकडे कढीपत्ता कट करून घेतला आहे, कोथिंबीर आणि कांदा. आता कांदा वगैरे ना ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर मग मी हे सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ना हे चांगलं आता मॅश करून मिक्स करत करत ना आपल्याला हे कणिक मळून घ्यायचे. जर तुमच्याकडे ना चाट मसाला असेल तर चाट मसाला टाकला ना तरी चालेल, नसेल तर लिंबू पिळू शकतात, तर लिंबू नसेल तर आमचूर पावडर टाका. ह्या तिन्हीपैकी तुम्ही काहीही टाकलं ना तर थोडासा असा आंबटपणा येतो त्या पराठ्याला आणि मग चवीला पण खूप छान लागतात. पण माझ्याकडं ना आज तिन्हीपैकी काहीच नव्हतं. तर इकडे मी आज क कणिक व्यवस्थित बघा कशी मळून घेतली आणि एकदम सॉफ्ट मळले, कडक वगैरे काही नाही. जसे आपण चपात्याची कणिक मळतो ना तर त्याचप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि एक दहा एक मिनटं ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पराठे करून घ्यायचे. तर आता क दहा मिनटं दहा पंधरा मिनटं जास्तच झाली होती, तर म्हटलं की चला आता पटपट पराठे वगैरे बनवून घेते. आणि आता पराठे बनवायचं म्हणजे काय अवघड नाही, तर ते तर सगळ्यांनाच येतं आणि आपण रोज चपात्या बनवतच असतो, त्याच्यामुळे काय. आणि या चपाती जशी आपण लाटतो ना बस तसेच पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. साधारण थोडेसे असे जाड ठेवायचे. मग जो भरलेला आपण सारण भरून पराठा बनवतो ना तर तो पराठा या पराठ्यापेक्षा खूप जाड असतो, पण हा पराठा जो आहे तो आपल्याला पाहिजे तसा जेवढा पाहिजे तेवढा जाड किंवा पातळ ठेवता येतो. तर आपल्याला दोन्ही साईडने तेल टाकून खरपूस असा हा पराठे भाजून घ्यायचे आहेत. आणि ह्या पराठ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ना तुम्ही हे पराठे कशाबरोबरही खाऊ शकता. म्हणजे अगदी जरी तुम्ही आमटी बनवली असेल घरात तरी त्या आमटीबरोबर खाऊ शकता किंवा कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता. नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, लोणचं, दही ह्याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आणि आम्ही तर आज पराठे कशाबरोबर खाल्ले ते तुम्हाला सांगतो. तर आम्ही तर आज हे पराठे गुळाबरोबर खाल्ले. तर गुळाबरोबरसुद्धा हे पराठे एकदम मस्त अप्रतिम लागतात, एकदम तिखट गोड अशी चव एकदम भन्नाट लागते. तर आता माझे सगळे पराठे इकडे बनवून झालेले आहेत आणि मी बरेचसेच पराठे झाले. तर मुलांना पण आता वाढलेलं आहे, दिलं आहे त्यांना पण खायला. आता मी पण जेवणार आहे. तर पराठे एकदम सॉफ्ट आणि छान सुंदर झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि व्हिडिओ आवडला की नाही ते मला जरूर सांगा. आणि लाईक करत जा, कमेंट करत जा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची आवड लागेल. तर पराठे कसे वाटले सांगायला अजिबात विसरू नका. उद्या तुम्हाला परत भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.